नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी लोहचुंबकासारखा पैसा खेचून येण्यासाठी आपल्या घरामध्ये आपण कोणती झाडे लावावीत हे आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. घरामध्ये लक्ष्मी ल घरामध्ये कोणती झाडे लावावी, डेकोरन डेकोरेशनसाठी कोणत्या वस्तू ठेवता ठेवता या गोष्टीचा खूप महत्त्व आहे. घरातील झाडं ही वातावरण स्वच्छ आणि शुद्ध पवित्र करत असतात. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते झाडांमुळं. या झाडांमुळं सतत धन व सुखशांती आपल्या घरामध्ये आकर्षित होते. घरातील झाडं ही वातावरण स्वच्छ शुद्ध पवित्र करत असतात. तर ही काही झाडं आहेत, ही रोपं आहेत, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत, आकर्षित करणारी आहेत. या झाडांमुळे सतत धन व सुखशांती आपल्या घरात येते. त्यामुळे ही झाडे आपल्या घरामध्ये नक्की लावा. घराचं वातावरण आपल्या जीवनशैलीवरती, मानसिक आरोग्यावरती मोठा प्रभाव टाकतं. भा आपल्या महाराष्ट्रामध्ये वास्तुशास्त्रामध्ये फेंग शुई यासारख्या शास्त्र मानवी जीवनामध्ये घरातील ऊर्जेचा प्रभावाचं खूप फार महत्त्व आहे. आपलं घर कसं सजवलं सजवलेलं आहे, कोणत्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहेत, घरातील ऊर्जेचे संतुलन कसं आहे, याचा आपल्या आयु आरोग्य संपत्तीवर थेट परिणाम होतो. विशेष म्हणजे घरात ठेवलेल्या रोपांचा आपल्या जीवनावरती सकारात्मक प्रभाव पडतो असं वास्तुशास्त्र सांगतं. ही रोपं केवळ घराचं सौंदर्य वाढवत नाही तर नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरातील निर्माण करत असतात. काही विशिष्ट रोपं असतील तर घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. असं मानलं जातं की योग्य प्रकारची रोपं घरात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. या लेखामध्ये आपण अशा तीन गोष्टी रोपाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, जी घरात ठेवल्याने आर्थिक समस्या कमी होतात, समृद्धी वाढते आणि नशीब उजळतं असं वास्तुशास्त्र सांगतं. तर ही कोणती रोपं आहेत, त्याची कशी काळजी घ्यावी, ते कोणत्या दिशेला ठेवावे, त्याबद्दल आपण हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये मनी प्लांटचं हे झाड असतं. मनी प्लांट हे घरात सर्वाधिक लावले जाणारे रोप आहे. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट समृद्धी आणि संपत्तीचे प्रतीक मानलं गेले आहे. हे रोप घरामध्ये पूर्व दक्षिण कोपऱ्याला ठेवणं शुभ मानलं जातं. मनी प्लांट घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडवून आणतं. मात्र त्याला जमिनीत न लावता पाण्यात ठेवलं तर त्याचे फायदे आपल्याला अधिक होतात. आपल्या घरामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पवित्र मानली गेलेली आहे ती तुळस. तुळशीचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं गेलं आहे, कारण ते सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतं. तुळशीला रोज पाणी दिल्याने आणि तिची पूजा केल्याने घरात आर्थिक अडचणी कमी होतात आणि मानसिक शांती लाभते. बांबू प्लांट. जर बांबू प्लांट हे फेंग शुई आणि वास्तुशास्त्रात शुभ मानलं जातं. हे रोप सौम्य ऊर्जा आणि स्थैर्याचं प्रतीक. बांबू प्लांटला लकी लकी बांबू असेही म्हणतात, कारण ते यश, प्रगती आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. हे रोप घरात पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेला ठेवणं योग्य असतं. बांबू प्लांट घरातील आर्थिक स्थैर्य टिकून ठेवण्यास मदत करतं. स्नेक प्लांट. स्नेक प्लांट हे स्वच्छ वातावरण निर्माण करणारे करणारं आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जाणारं हे झाड आहे. हे रोप हवेतील विषारी घटक शोषून घेतं, सका सकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, सकारात्मक ऊर्जा पसरवतं. स्नेक प्लांट घरातील संपत्ती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त हे झाड आहे. याला विशेष म्हणजे झोपण्याच्या खोलीत ठेवणं फायदेशीर मानलं जातं, कारण ते शांत झोपेसाठी खूप देखील उपयुक्त आहे. आपल्या घरातील ताणतणाव कमी करण्यासाठी लिंबूचं झाड खूप महत्त्वाचं आहे. लिंबा लिंबाच्या झाडाला घरात ठेवणं वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानलं जातं. हे झाड नेहमी तणाव कमी करतं आणि घरातील वातावरण प्रसन्न करतं. लिंबूचं झाड सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि नकारात्मक विचारांना दूर ठेवतं. घराच्या मुख्य दरवाजाजवळ हे झाड ठेवल्यास आर्थिक उन्नती आणि सौख्यासाठी प्राप्ती होते. घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडवण्यासाठी मनी प्लांट मनी प्लांट, तुळस, बांबू प्लांट यासारखी रोप अत्यंत फायदेशीर ठरतात. या रोपांनी आपल्या घरातील सौंदर्य वाढतं, पण वास्तुशास्त्रानुसार ती तुमच्या जीवनामध्ये आनंदी, सुख, समृद्धीसुद्धा घेऊन येतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.